नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. हिंजवडी शिवाजीनगर मार्गिकेचा कोंढव्यापर्यंत विस्तार केला जाणार असून त्याचा प्रकल्प अहवाल 3 महिन्यात पूर्ण होणार आहे. अहवाल राज्य आणि केंद्राला सादर होणार आहे. या मार्गिकेला जोडून छोटी मार्गिका NIBM भागात तयार होणार आहे. हिंजवडी शिवाजीनगर मार्गिकेचे काम बऱ्यापैकी पूर्ण होत आले असून सार्वजनिक खाजगी भागीदारीतून तयार होत असलेली ही मार्गिका मार्च 2026मध्ये सुरू होईल, असे या मार्गिकेचे व्यवस्थापन दिलेल्या केओलिस कंपनीने म्हटले आहे. ही मार्गिका पूर्ण झाल्यानंतर पुढे 20 किलोमीटरचा विस्तार केला जाणार असून ती दक्षिण पुण्यातील कोंढव्यापर्यंत नेण्याचा विचार आहे. या मार्गिकेमुळे कोंढवा, येवलेवाडी आणि NIBM भागातील वाहतूक कोंडी कमी होईल. मात्र त्या मार्गाचा सविस्तर अभ्यास होणे आवश्यक आहे. यात प्रकल्पाची व्याप्ती, तांत्रिक तपशील, मार्गाचे संरेखन, एकूण स्थानके, रोलिंग स्टॉक, खर्चाचा अंदाज, लागणारे भांडवल आणि व्यवस्थापनीय खर्च, व्यवहार्यता, लागणाऱ्या जमिनीची आवश्यकता, पर्यावरणीय परिणाम आणि सामाजिक आर्थिक फायदे अशा बाबी तपासून पाहिल्या जातील. या मार्गिकेसाठी अहवाल तयार करण्यासाठी निविदा काढण्याचे आदेश मेट्रोला दिले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.